हातात हातात हातकडी, पायात दोरखंड आणि दोन्ही दोन्ही पाय बांधलेले आणि त्यात यांच्या ह्या बेडूक उड्या. हे आहेत पुण्यामधले तथाकथित कोयता गँगचे भाई दादा. आता हे भाई दादा पोलिसांच्या समोर अक्षरशः बेडूक उड्या मारत त्यांना घेऊन आणलं जात आहे. तर विषय आहे पुण्यातल्या या कोयता गँगचा. यांनी यांनी पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्यावरतीच कोयता चालवलेला आहे. तर झालं असं की रत्नदीप गायकवाड हे आपली ड्युटी संपवून घरी जात असताना रस्त्यामध्ये या कोयता गँगचं भांडण सुरू असतानाचं त्यांच्या निदर्शनात आलं. आता हे भांडण सुरू होतं, सहाय्यक पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड त्या ठिकाणाहून जात होते. जात असताना त्यांनी हे भांडण पाहिलं आणि हे भांडण सोडवण्यासाठी त्यांनी मध्यस्थी करण्याचं ठरवलं. ते तिथे गेले, या भाई लोकांच्या मध्यस्थीमध्ये ते गेले आणि भांडणं करू नये यासाठी त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. पण यातल्या या बहादराने चक्क कोयताच फेकून रत्नदीप गायकवाड यांच्या डोक्याकडे फेकून मारला. आता कोयता फेकून मारल्यामुळे रत्नदीप गायकवाड यांना इजा झाली, त्यांचं रक्त वाहू लागलं आणि तसा फोटो देखील आपल्यासमोर आहे, कारणास्तव तो पूर्ण दाखवता येणार नाही. परंतु रत्नदीप गायकवाड यांच्या डोक्याला जबर जखम झाली. त्यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ते आता सध्या उपचार घेत आहेत. त्यांची कोयता गँगमुळे चर्चेत असलेल्या पुण्यात एका पोलीस अधिकाऱ्यावर वार करण्यात आले. कोयत्याने केलेल्या हल्ल्यात हा अधिकारी थोडक्यात बचावला. कर्तव्यावर असलेल्या एका सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी ही घटना घडली होती. आरोपींनी थेट डोक्यातच वार केल्याने अधिकारी गंभीर जखमी झालेला आहे. या प्रकरणातील आरोपींच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. हे आरोपी कोण आहेत आणि त्यांना कोणत्या शहरात अटक करण्यात आली याबाबतची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पुण्यातल्या हडपसर भागात सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आल्याची घटना घडली होती. तर झालं असं होतं की दुचाकींचा अपघात झाला आणि त्यानंतर दोन गटात वाद सुरू झाला. यावेळी पोलीस अधिकारी गायकवाड गाडीवरून जात होते. वाद सुरू असल्याचं बघून ते थांबले. त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. भांडणं सोडवत असताना त्यांनी आरोपीच्या हातातील कोयता घेण्याचा देखील प्रयत्न केला. आरोपी निहाल सिंग टाक याने पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्या दिशेने कोयता फेकून मारला. डोक्यात वार झाल्याने ते जखमी झाले. रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलिसांवर हल्ला करणारे ते आरोपी कोण आहेत त्याची देखील माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. निहाल सिंग मन्नू सिंग टाक, राहणार तुळजा भवानी वसाहत हडपसर. राहुल सिंग उर्फ राहुल्या रवींद्र सिंग भोंड हडपसर अशी आरोपींची नावं आहेत.
पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या प्रकरणाची गंभीर गंभीर अशी दखल घेतली आहे. आरोपींना तातडीने अटक करण्याचे आदेश देखील त्यांनी दिले आहेत. पोलिसांनी फरार झालेल्या दोन्ही आरोपींचा शोध सुरू केला. दोन्ही आरोपी सोलापूर परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पुणे पोलिसांनी सोलापूर पोलिसांच्या मदतीनं दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या. तर मंडळी, निहाल सिंग टाक याच्या विरोधात घरफोडी, वाहन चोरी, दरोडा, शरीराविरुद्धचे गुन्हे आणि घातक शस्त्र बाळगणे यासारखे तब्बल वीस गुन्हे नोंद आहेत. त्याचबरोबर जो दुसरा आरोपी पकडण्यात आलेला आहे त्याच्यावरती देखील बरेचसे गुन्हे नोंद आहेत. राहुल सिंग असं याचं नाव आहे. याचं वय अवघं एकोणावीस वर्ष आहे, मात्र याच्यावरती देखील चौदा गंभीर गुन्हे दाखल आहेत. इतके गुन्हे दाखल असूनही बाहेर हे मोकाटपणे फिरत होते आणि आता त्यांनी ही जी हरकत केली आहे किंवा ही जी गोष्ट केली आहे या गोष्टीमुळे पोलिसांनी त्यांना आता जबरदस्त खमक्या दाखवलेला आहे आणि आता अशा पद्धतीने यांच्या बेडूकुड्या सध्या सुरू आहे.